विवाहासाठी पुण्याहून लातूरला निघालेल्या वाहनचालकाचा ताबा सुटल्याने जीप थेट हॉटेलमध्ये घुसली. तेव्हा चहा पीत बसलेल्या 5 जणांना जोराची धडक बसली. त्यात एक जण मयत झाल्याची घटना रविवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास टेंभुर्णी लातूर मार्गावरील मुरुड बायपासजवळ घडली होती. यातील गंभीर जखमी झालेल्या सूरज युवराज घुटे वय 23 याचा सोमवारी दुपारी लातूर येथे खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुणे जिल्ह्यातील चिखली येथील जगताप कुटुंबीय नातेवाईकांच्या विवाह समारंभासाठी रविवारी लातूरला जीप MH 12 PC 3740 मधून निघाले होते. त्यात चालक कल्पेश जगताप, अशोक जगताप व रंजना जगताप होते. दरम्यान ही जीप टेंभुर्णी लातूर मार्गावरील मुरुड बायपासजवळ पोहोचली असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि थेट हॉटेलमध्ये घुसली. तेव्हा तेजस मुंदडा, सूरज युवराज घुटे, आदित्य माळी, विवेक चांडक, दशरथ हिंगले सर्वजण राहणार मुरुड हे चहा पीत बसले होते. जीपच्या अपघातात हे सर्वजण जखमी झाले.